श्री स्वामी समर्थ. अध्याय चौथा. श्री गणेशाय नम. ऐशी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्य चूडामणी, धन्य धन्य तुझी वाणी. आठवतेस तुझ्या प्रश्नी आदिमध्य वासनाक. प्रश्न केला बरवानिका, सांगेन आता तुझ विवेका. अत्री ऋषींचा पूर्वका सृष्टीपासून या सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याचे कारणी. उदक अपो नारायण सर्वाठायी वासपूर्ण. बुद्धी सम प्रवचन गुण हरण्यगर्भ अंड निर्मिले. तोची ब्रह्मांड नाम जाहले. रजोगुण ब्रह्मयासी निर्मिले. हरण्यगर्भ नाम पाविले. देवता वर्ष एक होते. तोची ब्रह्मांड देखा फोटोन शकले झाली ऐका. एक शकल भूमिका होऊनी ठेली शकेल दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन रचिले चौदाही भुवन. दाही दिशा मानसवचन काळ कामक्रोधादी सकळ. सृष्टी रचवयासी सप्तपुत्र उपजीवी मानसी. नामे सांगेन परियेसी सात जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस पुलरसज्ञ पुलह क्रतु वसिष्ठ. सप्तपुत्र झाले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रामधील अत्री तेथून या पीठ गुरु संतती. सांगेन ऐका एकचित्ती सौभाग्य नामधारक. ऋषी अत्रीची भार्या नाम तिचे अनुसया. प्रतिवता शिरोमणिया जगदंबा तेची जाण. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप काय सांगो. पती सेवा करी बहत समस्त सुवर भयाभीत. स्वर्गस्वर होई त्वरित म्हणून चिंतित मानसी. इंद्रादी सुरवर मिळोनी तया मूर्तीपासी जाऊनी विनवतीस प्रकाशानी आचार्य अत्री ऋषींचा. इंद्र म्हणे स्वामिया प्रतिवता श्री अनुसया. आचार तिचा सांगो काय ब्रह्मपती विस्तोरिनिया. पतिसेवा करी भक्तीसी मनोवाक्य मानसी. अतिथी पूजा महर्षी विमुख नव्हे कहुनी काली. तिचा आचार देखोनी सूर्य भित्सी गगनी. उष्ण तिजला होऊन मनो मंद मंद तपयसी. अग्नी झाला भयाभीत शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवणी देखा नम्र झाली तिची पादुका.
शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीतीसो. नेनो घेईल कवणा स्थान कोणा देवाचे हिरोण. एखादे वर देता जाण तोही अमृते मारू शके. यासी करवया आपण तू जगदात्म्या देवराय. जाईल तुमचा स्वर्गठाय म्हणून आलो सांगू. न कराल जरी उपाय यासी सेवा करी आम्हा तीसी. तिचेद्वारी अहर्निशी राहू चित्त धरोनिया. ऐसे ऐकुनी त्रयमूर्ती महाक्रोधी कांपती. चला जाऊया कैसे सती म्हणती पतिव्रता. व्रतभंग करोनी तैसी ठेवून येवो भूमीसी. अथवा वैवस्वतालयासी पाठवील म्हणी निघाला. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्तीचे वेश विभुखाचे. आश्रम आले अत्रीचे अभ्यंगत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान. मागे आले त्रयमूर्ती आपण. अनुसयेचे आश्वासनू अतिथी आपण आलो म्हणती. शृणे बहु पाडोनी आम्ही आलो ब्राह्मण. त्वरित द्यावा सती अन्न अथवा जाऊ कणिका ठाई. सदा तुमचे आश्रमात संतर्पण अभ्यंगात. ऐकूनिया आली कीर्ती व्याख्यात म्हणून झाला अनुसये. इच्छा बोधना दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही. ठेवून आलो याची कामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकून अनुसया नमन केले तत्क्षणा. बैसकारू करुनिया क्षालन केले चरण त्याचे. अर्धपाद्य देवोनिया त्यासी गंगाशता पुष्यती. सर्वेच म्हणती हर्षी आरोगण सारिजे. अतिथी म्हणे तये वेळी करोनी आलो अंघोळी. ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना म्हणून अतिथी काय केले पतिव्रता. ठाय घातले त्वरीची बैसकार केला देखा. बैसोनिया पाटावर घृतेसी पात्र अबीरधारी. घेऊनिया आली आपण शिरी शाकपाक तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी. देखुनिया तुझे रूप सुंदरी अभिष्ट मानसी अनिक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी. अथवा काय निरोप देशी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनिया द्वाचे वचन अनुसया करी चिंतन. आले विप्र पाहावया मन कार्णिक पुरुष होती. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी. अतिथी विमुख तरी हानी निरोप केली उल्लंघनू. माझे मन निर्मळ काय करील मंतळखळ. पतीचे असतील तपफळ तारील मज म्हणतीस. ऐसा विचारोनी मनासी तथास्तु म्हणे तयासी भोजन करावे स्वस्थ चिंतेशी नग्न वाढीन म्हणतेसी. पाकस्नाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्र फोडोनिया नग्न म्हणे तेथी बाळ माझे. नग्न होऊनी सती देखा घेऊन आला अन्नोदका तव चित्ती झाले बाळका तया पोटी लोलती. बाळ देखोनी अनुसया भयचकित होऊनिया अनुरूपी वस्त्र नेसोनिया आली बाळका जवळी. रुदन करती तिन्ही बाळ अनुसया रावे हवी वेळोवेळ क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडियेसी घेती. कडियेसी घेऊनी बालकासी स्नानपान करवी अतिहर्षी. ऐका सांडोनिया एकादशी शुर्वा निर्माण करियेसी. पाहे पा नवल काय घडले तया मूर्तीचे झाले बाळ स्तनपान मात्रे तोषिले. तपफळ ऐसे पतिव्रतेचे ज्याचे उदरी 14 भवन सप्तसमुद्र वडवाग्नी जाण त्याची सुशा विवारण पतिव्रता स्तनपानी. चतुर्मुख ब्रह्मणासी सृष्टी करी अहर्निशी त्याची शूद्रा स्तनपानासी केवी झाली निवारण. बाळास कपूरगौर पंचपक्व कालगहिर्द्र स्तनपान करुनी अनुसया सुंदर तपस्वी अत्री ऐसा. अनुसया अतिरमणी नव्हती ऐशी कोणी तैमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनात. कडिये घेऊनी बाळकासी खेळवतसी तिघांसी घालून या पाळण्यासी पर्यद गाई तये वेळी. मर्यादे गाय नाना परी उष्यत निषाद अतिकुसरी अति उल्हासी स्तब्ध स्वरी संबोधितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तै वेळी बाह्य वेळ अतिथी काळी अत्री ऋषी अतिनिर्मळी आला आपुल्या आश्रमी. घरा माझी अवलोकिता तव देखिली अनुसया गाता कैची बाळे ऐसी म्हणता पुसती स्त्रियेसी. तिने सांगितला वृत्तांत ऋषिज्ञानी असे पाहता त्रयमूर्तीचे म्हणती म्हणत नमस्कार करीतसी. नमस्कारी करिये अत्री देखा संतोष विष्णू वृष्ण नायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले तयवेळी. बाळ राहिले पाळण्यासी निजमूर्ती टाकिले स्वमुखीशी. साधू साधू अत्री ऋषी अनुसया सत्य प्रतिव्रता सृष्टीला तुझे भक्तीसी माग म्हणी वर जो इच्छिसी. अत्री म्हणी सतीसी ज वांछील माग आता. अनुसया म्हणे ऋषीशी प्राणेश्वरा तूची होसी. देव पातळे तुमच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक माझ्या घरी राहावे माझे पुत्रापरी. हेची मागते निर्धारू त्रयमूर्ती आपणा एकरूप. ऐसे वचन करोणी वर दिधला तिन्ही मूर्ती राहती बाळके म्हणूनी आपण गेले निजलयासी. त्रिमूर्ती राहिले त्याचे घरी अनुसया पोशी बाळकापरी. नाम ठेविले प्रतिकारी त्रगर्भाची परियेसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वर तो दुर्वास नाम पावला. तिघे पुत्र अनुसयाची दुर्वास आणि चंद्र देखा. उभे राहुनी माते समुखा निरोप मागुती कौतुका. जाऊ जपा निस्ताना. दुर्वास म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तिथे आचरुणी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास माते नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुमचे धरुणी चित्ती. तैमूर्तीचे तोची निश्चिती म्हणून सांगती तैसी. तैमूर्ती जाण तोची दत्त सर्व विष्णुमय जगत. राहिले तुझे धरुणी चित्त विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्तीचा ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण. दुर्वाचंद्र निरूपण घेऊन गेली स्वस्ताता अनुष्ठानी. अनुसयेचे घरी देखा त्रयमूर्ती राहिले मूर्ती एका. नाम दत्तात्रय एका मूळ पीठ श्री गुरुचे. ऐसा परिसिद्ध देखा कथा सांगेन नामधारका. संतोषीन प्रश्न अनेका पुसती सिद्धासी. जय जया सिद्धयोगी योगेश्वरा भक्तजन मनोहरा. तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधू. तुझेनु प्रसादे मज ज्ञान उपजले सहज. तारक अमुचा योगीराज विनंती माझी परियसी. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वपारू. पुढील अवतार झाले गुरु कवणे परी निरोपिले. विस्तारुणी आम्हा सांगा स्वामी कृपेसी. अवतार त्रिमूर्तीसी अनुक्रम निरूपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकाळ विष्ठे साधती. श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सुरस्पते व्याख्यानु सिद्ध नामधारक संवादने अनुसया प्राख्यान नाम चतुर्थ अध्याय. श्री दत्तात्रय प्रणमस्तु. ओवी संख्यांक 77. श्री गुरु दत्तात्रय प्रणमस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.